हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोनाला हरवण्यासाठी फिट राहणे हा यशस्वी मंत्र आणि हेच सांगतायत साईबाबा संस्थानचे क्रीडा प्रशिक्षक व खेलो इंडियाचे तांत्रिक कमिटीचे सदस्य राजेंद्र कोहोकडे.
नमस्कार, मी आज बालकांनो तुम्हाला कोरोना संदर्भात घ्यावायची काळजी या बाबतीत थोडंसं मार्गदर्शन करू इच्छितो, जेणेकरून तुम्ही आपल्या घरी सुरक्षित राहून ती जर काळजी घेतली तर निश्चितच आपल्या घरच्यांना आणि तुम्हाला स्वतःला व्यवस्थित आणि सुरक्षित राहता येईल. कारण हा जो कोरोना व्हायरस आहे कोविड नाईन्टीन हा सर्व जगभर आज थैमान घालतोय आणि आपण घरी राहाल तर सुरक्षित राहाल या उक्तीप्रमाणे आपण जर पाच दहा मिनिटांनी जर हात स्वच्छ ठेवले, हात स्वच्छ केले सॅनिटायझरनी, त्याचप्रमाणे आपण आपली स्वतःची काळजी घेतली, घरातल्या वृद्धांची काळजी जर घेतली तर निश्चितच हा व्हायरस, हा संसर्गजन्य रोग आपल्यापासून दूर राहील, त्यात कुठलीही शंका नाही. कारण आपण जर या संसर्गजन्य रोगापासून जर दूर राहू इच्छितो तर आपण त्यासाठी काही नियम आपण आता लावून घेणं गरजेचे आहे, जेणेकरून हा रोग आपल्या दारापर्यंत, आपल्या घरापर्यंत येणार नाही. आपण घरात राहाल तर हा कोरोना निश्चित घराच्या बाहेर राहील असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि या वेळेचा सदुपयोग बालकांनो तुम्ही करून घ्या असं मी आपल्याला आवाहन करत आहे. या वेळेमध्ये तुम्ही जर अर्धा पाऊण तास जर शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी जर Exercise केल्या, जनरल Exercise केल्या, top to bottom specific exercise जर केल्या तर निश्चितच आपली रोगप्रतिकारक शक्ती ही वाढेल आणि आपण या कोरोनाला आपल्यापासून दूर ठेवाल आणि आपलं शरीर हे मोटर ॲबिलिटीज या ॲक्टिव्ह बनतील आणि फ्लेक्झिबिलिटी, ॲजिलिटी, ॲबिलिटी आणि एन्डुरन्स या ज्या काही गोष्टी आहेत याचा आपल्या शरीरामध्ये प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊन आपण खूप सुदृढ बालक बनाल. आणि या फावल्या वेळामध्ये आपण आपले छंद जोपासा, त्यामध्ये बैठे खेळ असतील, चित्रकला असेल, काही आपल्याला वाचनाची आवड असेल, वाचन तर माझ्या मताने तुम्ही जर जेवढं जास्त कराल तेवढं चांगलं आहे. आणि आपल्या शाळेतले इतर शिक्षक जे आपल्याला ई लर्निंगद्वारे जी अभ्यासाची माहिती देत आहेत, जो गृहपाठ देत आहेत, होमवर्क देत आहेत, तो आपण परिपूर्ण त्या त्याच वेळेला करा, जेणेकरून पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्या घरात जे वृद्ध आहेत, आजी आजोबा, यांची आपण काळजी घ्या, सुरक्षित अंतर ठेवा आणि सुरक्षित अंतर ठेवल्यानंतर मास्कचा जास्तीत जास्त वापर करा आणि या कोरोना आजारापासून किंवा संसर्गजन्य रोगापासून आपण दूर राहा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि साईचरणाची प्रार्थना करतो का हा संसर्गजन्य रोग आपल्यापासून निश्चितच लांबच लांब राहील. फक्त त्याकरिता आपण आपली फिजिकल इफिशियन्सी, फिजिकल ॲक्टिव्हिटी ही रोजची रोज चालू ठेवली पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. सुदृढ शरीर हे रोगप्रतिकारक त्याचं एक प्रतीक आहे. त्यामुळं आपण जर व्यायाम केला तर निश्चितच आपणही करा, आपल्या घरच्यांनाही करायला लावा आणि या रोगापासून आपण दूर राहा अशी साईचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण भेटूयाच, परंतु आजच्या या उपदेशामध्ये म्हणण्यापेक्षा मार्गदर्शनामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण जर मनावर घेतलं तर हा कोरोना हा निश्चितच अटकेपार जाईल, आपल्या त्याचा नामोनिशाण राहणार नाही. त्याकरिता आपण स्वतः स्वतःची काळजी घ्या, घरी राहा, स्वस्थ राहा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. एवढीच.
ये है जोश और जुनून की जंग।
ये है स्ट्रेंथ और स्टैमिना का मुकाबला।